मित्रांनो नमस्कार, Sagar dukare official या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल एका मित्राची कमेंट आली आपल्याला की बाबा शेळी पालन करायचं आहे पण माझ्याकडं पैसा नाही आहे, परत जाग्याचा प्रॉब्लेम आहे, चाऱ्याचा प्रॉब्लेम आहे, तर असं आपल्याला शेळी पालन करता येईल का? समजा की ज्याचा पैशाचा प्रॉब्लेम असं समजा अडचण असेल तर शेळी पालन करू शकतो का? तर याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो. पहिले सर्वप्रथम तुम्हाला एक विषय सांगतो, जो अडचणीत आहे तोच शेळी पालन करणार, जो सुखात आहे आनंदात आहे तो शेळी पालन करू शकत नाही. ज्याच्याकडे पैसा जास्त आहे तो शेळी पालन करू शकत नाही, ज्याच्याकडं शेती जास्त आहे जमीन जास्त आहे तो पण शेळी पालन करू शकत नाही. शेळी पालन म्हणजे हा लास्ट स्टेप, जिथं तुम्हाला काम भेटत नाही, जिथं तुम्हाला जॉब भेटत नाही, त्यावेळेस सगळ्यात शेवटचा पर्याय म्हणलं तर शेळी पालन. शेवटच्या पर्यायाला कंटाळून कंटाळून सगळं काही बघून ज्यावेळेस कुठं काही जर नाही थारा लागला, कुठं काही नाही काम भेटलं, तर शेवटचा पर्याय म्हणून आपल्याला तो व्यक्ती जो आता मी आहे, समजा मला बाकीचं कुठलंही काम भेटलं नाही, कुठलाही जॉब भेटला नाही, कुठलंही काही नाही, शेती कमी आहे, त्यावेळेसच मी शेळीपालन सुरू केलेलं आहे. माझ्याकडं 5-10 एकर शेती असती तर मी शेळीपालन केलं नसतं. एक उदाहरण धरा तुम्ही, माझ्याकडं पैसा भरपूर असता तर मी शेळीपालन केलं नसतं. माझ्याकडं पैसा कमी आहे, शेती कमी आहे, परत त्याचं नियोजन म्हणजे आपल्याला बाकीचं दुसरं काही काम लागत नाही म्हणून आपण शेळीपालनामध्ये पडलेलो आहे. तर विषय असा आहे मित्रांनो, ज्याच्याकडे शेती जमीन कमी आहे किंवा पैसा कमी आहे तोच शेळीपालन करू शकतो, अन्यथा ज्याच्याकडे पैसा जास्त आहे जमीन जास्त आहे तो शेळीपालन करू शकत नाही. आता तुम्ही मला सांग कसं कसं तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, कारण की शेळीपालन असं आहे की इथं आपल्याला म्हणजे मेहनत करावं लागती, परत लक्ष चांगलं द्यावं लागतं. असं जमत नाही की नुसतं एक गडी लावून द्यायचं आणि शेळीपालन करायचं, तसं नाही. आपल्याला स्वतः त्याच्यामध्ये उतरावं लागतं, स्वतः लक्ष द्यावं लागतं, स्वतः काम करावं लागतं, स्वतः लेंडी झाडण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे, लाज नाही वाटली पाहिजे. कुठलंही काम जो माणूस निर्लज्जपणे करीन त्याला शेळीपालन हे सक्सेस होतं. इथं म्हणजे असं आहे, कुठलीही लाज धरून जमत नाही शेळीपालनामध्ये. आता तुम्हाला हे चार मुद्दे सांगतो मी, 3-4 मुद्दे जे आता तुमच्याकडं शेती नाही, तुमच्याकडं पैसा नाही, त्याच्यानंतर चाऱ्याचे नियोजन, बाकी समजा असतात अडचणी. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, आमच्या गावामधील उदाहरण सांगतो. आज तुम्हाला आपण एखाद दिवशी व्हिडिओचं म्हणजे त्यांचा व्हिडिओ पण घेऊ आणि तुम्हाला शेअर पण करेल मी यूट्यूब चॅनलवर आपल्या. ज्या व्यक्तीनं त्याच्याकडे एकही रुपया नसताना शेळीपालन सुरू केलं, तर सुरू कसं केलं? आज तुमची शेळी अर्धालीने घ्यायची, म्हणजे एक शेळी घेतली, तिला 6 महिने सांभाळलं की 2 जे पिल्लं देतात त्यातलं एक पिल्लू त्यांनी घ्यायचं, एक पिल्लू आपल्याला घ्यायचं. असं करून पण काही शेळीपालन काही जणांनी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पण सक्सेस झालेले आहे. फक्त मनामध्ये जिद्द असेल तर आपण काही पण करू शकतो. तर सुरुवातीला 2-4 शेळ्या त्यांनी अर्धालीना सांभाळल्या लोकांच्या. नंतर त्याच शेळ्यांचे जे पिल्लं समजा आता अर्धालीने येतात, 2 झाले की एक यांना एक त्यांना, असं करता करता त्यांनी 4-5 शेळ्या वाढवल्या. त्या शेळ्यावरती पाठी मोठाल्या केल्या, लहानच्या मोठ्या केल्या आणि त्याच्यावरती आज जवळपास 30, 35, 40 शेळ्या त्यांच्याकडे आहे. आणि त्या स्वतःच्या असताना पण त्यांनी जो पहिला सुरुवात व्यवसाय केली होता अर्धालीना, ते पण सध्या त्यांच्याकडे चालू आहे. असे बरेच काही शेतकरी आहे मोठाले की त्यांना शेळीपालन आवडतं, पण त्यांच्या ज्यांना होत नाही म्हणून ते काय करतात, जे शेळ्या सांभाळणारे आहेत त्यांना अर्धालीना देऊन टाकतात. ज्यांचं दुधाचं दिवसभराचं भागतं आणि शेळी पण राहते. जाऊ गेलं तर कष्ट सध्याला कष्ट करायचं काम नाही ना. शेळी जगून येते, दिवसभर चरून येते, संध्याकाळी बांधायचाच प्रॉब्लेम. हा झाला विषय तुमचा शेळीचा. शेळीला तुम्हाला पैसे लागायची गरज नाही. तुम्ही जर अर्धालीने शेळ्या पाहिल्या 1-2, त्या जर सांभाळल्या तर तुम्हाला 100% तुमचं शेळीपालन तिथं सुरू होऊ शकतं. तुमच्यामध्ये जिद्द असली तर शेळीपालन करण्याचं तर तुमच्या मनामध्ये असेल तर होऊ शकतं, मनामध्ये नसेल तर तुम्ही शेळीपालन करू शकत नाही. फक्त तुमच्या मनामध्ये जिद्द पाहिजे व आपल्या शेळीपालन करायची. तर हा पहिला मुद्दा म्हणजे शेळीला तुम्हाला एकही रुपया लागू शकत नाही या पद्धतीनं तुम्ही शेळीपालन सुरू केलं तर. असे बरेच काही शेतकरी असतात, त्यांच्याकडे शेळ्या असतात पण सांभाळण्याचे अडचणीमुळे ते अर्धल्याने देतात. नंबर 2चा विषय राहिला तो म्हणजे जाग्याचा. जागा तुम्हाला शेळ्यांसाठी 2-4 शेळ्यांसाठी काहीच जागा लागत नाही. थोडी जर जागा असेल तुमच्याकडं, 10-20 गुंठे जरी जागा असेल तर 10 गुंठे पण जागा लागत नाही. एक गुंठ्यामध्ये तुमच्या भरपूर शेळ्या बसतात. आता हे स्पेस दिसतं का तुम्हाला? हे 1.5 गुंठ्याचं स्पेस आहे समजा.
या 1.5 गुंठ्यामध्ये आपल्या 50 ते 60 शेळ्या बसतात. तर तुम्हाला 2-3 शेळ्याला किती लागणार जागा? 10 बाय 10ची जागा धरून चला, 10 बाय 10ची पण नाही लागत, त्याच्यात 10 शेळ्या बसतात तुमच्या. 10-5 शेळ्या बसतात 10 बाय 10मध्ये मोकळ्या, पिल्लं सगळं समजा. एवढी जागा तुम्ही ॲडजस्ट करू शकत नाही का? करू शकता तुम्ही. राहत्या घरात बाजूला कप्पा करून त्याच्यामध्ये पण राहू शेळ्या. आता मी आमच्या पहिल्या ज्या सुरुवातीला शेळीपालन होतं त्यावेळेस मी आमची एका बाजूला चूल राहायची, एका बाजूला शेळ्या राहायची, तसं ॲडजस्ट केलेलं आहे आम्ही गावामध्ये. तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हा झाला दुसरा मुद्दा जागेचा. नंबर 3 म्हणजे चाऱ्याचा. आता तुमच्याकडे जमीन नाही, काय नाही, काय नाही, समजा चाऱ्यासाठी चारा नाही तुमच्याकडे, तर सरळ आणि साधा उपाय म्हणलं तर आमच्या गावामध्ये एका व्यक्तीकडे 30 ते 40 शेळ्या आहेत आणि डेली रोडला फिरत होती व्यक्ती, या इकडल्या साईडला इकडल्या साईडला भरपूर 5-7 किलोमीटर जातो, चारत चारत जातो, चारत चारत येतो. शेळ्याला काय नाही तुम्हाला सांगतो, हेच टाका आणि तेच टाका, चाराला हेच लागतं, तसं काही नाही. शेळ्या काही पण खातात, माती सोडून सगळं खातात शेळ्या. फक्त आता याच्यामध्ये काय काही कमेंट करतात परत, सीताफळाचा पाला खातात, सीताफळाचा पाला नाही खात, काही वनस्पती नसन खात समजा शेळ्या, सीताफळाचा पाला नाही खात. तर विषय माझा असा आहे मित्रांनो, तुम्ही कोणाच्याही बांधाला नेऊन 2-3 शेळ्या जाऊ तेवढं ॲडजस्टमेंट करू शकता. तुमच्या मनामध्ये जिद्द असेल तर, मनात असलं तर काही होतं. शेळीपालन व्यवसाय असा आहे की तुम्हाला एकदा जर सुरुवात केली तर तुम्हाला त्याच्यातली त्याच्यातच तुम्हाला वाढ करता येते, जमीन करता येते, सगळं करता येते, शेती करते, जागा पण करता येते, शेड करता येतं, कंपाऊंड करता येतो, शेळ्या पण वाढवता येतात, सगळं शेळ्यांवरती होतं. वर्ष 2 वर्ष तुम्हाला तग धरावं लागेल, थोडा त्याच्यामध्ये त्रास सहन करावा लागेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही रोडला इकून तिकून बांधाला चारून लोकांच्या त्या शेळीचा भूक भागू शकता आणि शेळ्या 2 ते 3 तुम्ही सुरुवातीला सांभाळू शकता. त्याच्यानंतर राहिला विषय, तर याच्यामध्ये कसं आहे, फक्त 4 नंबरचं म्हणजे तुमची जिद्द, तुमच्या मनामध्ये जिद्द असणं गरजेचं आहे. ह्या धंद्यामध्ये शेळीपालनामध्ये तुम्हाला अडचणी पण येऊ शकतात, शेळ्यावर रोग पण येऊ शकतो, त्या रोगाला आपल्याला कंट्रोल करता आलं पाहिजे, हा पण थोडाफार अभ्यास पाहिजे. एकदम नाही होऊ शकत अभ्यास, तुम्हाला 2-3 शेळ्या घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला लक्षात येतं शेळीला कोणता रोग होतो, शेळी बिमार झाल्यानंतर काय लक्षणं असतात, हे सगळं तुमच्या लक्षात येईल. फक्त सुरुवात करणं तुमचं शेळीपालन हे गरजेचं आहे.
अशा पद्धतीनं 100% तुमचं शेळीपालन यशस्वी होऊ शकतं. शेळीपालनाला काहीच लागत नाही, फक्त सुरुवात करणारा पाहिजे. सुरुवात केल्याच्या नंतर त्याच्यामधून त्याच्यातील त्याच्यात तुम्ही भरपूर काही करू शकता. आपण अगोदरच काय म्हणतो, माझ्याकडून हे जमणार नाही, ते जमणार नाही, असं केल्यामुळं आपण जागेवर राहतो. जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही तोपर्यंत कोणताही व्यवसाय आपल्याला म्हणजे सक्सेस होऊ शकत नाही. व्यवसायामध्ये सुरुवात करणं खूप गरजेचं आहे आपल्याला, कारण की कोणतीही सुरुवात ही एकापासून होती, शून्यापासून होती. त्याच्यामुळं सुरुवात करा, काहीच अडचण नाही. 1-2 शेळ्यापासून सुरुवात करा, 100% तुम्हाला यश 2-3 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये भरपूर काही शेळ्या तुमच्याकडे असणार, जागा असणार, सगळं काही व्यवस्थित होईल. फक्त सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. नवीन संधी आहे नवीन वर्षाची, 2026 लागलेला आहे. असं म्हणता म्हणता 2025 गेलं विचार करत करत. आता विचार करणं सोडून द्या, काहीतरी कामाला लागा नवीन वर्षाचा. आता सध्या शेळीपालनं छोट्याला पाठी जरी घेतल्या 1-2 किंवा अशा अर्धलीने जरी एखाद दोन शेळ्या घेतल्या तरी पण तुमचं शेळीपालन योग्यरित्या सुरू होऊन त्याच्यामधून तुम्ही काहीतरी 10-5 रुपये कमवायला सुरुवात होईल तुमची. अशा पद्धतीनं बघा, जर तुमच्या मनामध्ये जिद्द असेल तर 100% तुम्हाला शेळीपालनामध्ये एकशे सक्सेस होणार. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू असेल नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.